अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामी सेवेत जावो. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा, आषाढी एकादशी येणार आहे आणि आषाढी एकादशीच्या दिवशी आपण व्रत करणार आहोत. तर मात्र व्रत करत असताना आपल्याला कुठले नियम पाळायचे असतात त्या दिवशी, हे नियम जर तुम्ही पाळले नाहीत तर तुम्हाला सांगेल तुम्ही कितीही कडक उपवास करा, कितीही तुम्ही उपवाशी राहा, कितीही सेवा त्या दिवशी करा, त्या भलेही पित्रांसाठी असोत, भलेही लक्ष्मी प्राप्तीच्या असोत किंवा कुठल्याही उपासना करा, त्या फलित जाणार नाहीत. म्हणून आपल्याला काही गोष्टी असे असतात किंवा काही नियम असे असतात ते काही व्रतांना पाळायचे असतात. आता ते नियम कुठले बघा, आषाढी एकादशीला आपल्याला बरेचसे काही नियम पाळायचे असतात. तर सर्वप्रथम पहिला नियम मी तुम्हाला सांगेल, आणि हे मी का सांगत आहे तुम्हाला बघा, बरेच लोक उपवास करतो, आपण महाराष्ट्रीयन आहोत आणि प्रत्येक घरांमध्ये बघा हा उपवास केला जातो. आषाढी एकादशी हा उपवास अख्ख्या महाराष्ट्रात केला जातो आणि बरेच लोक उपवास करून देखील ह्या चुका करत असतात. म्हणून तुम्हाला सांगेल ह्या चुका कधीही करू नका. तर सर्वप्रथम पहिलंच म्हणजेच आता सहा जुलै या दिवशी आपली येणार आहे आषाढी एकादशी. तर बऱ्याच लोकांना काय सवय असते, उद्या एकादशी आहे तर आज नॉनव्हेज खाऊ, बरेच खाणारे असतात म्हणून सांगत आहे. आता तो तुमचा प्रश्न आहे पर्सनल, पण माझं सांगायचं काम आहे म्हणून मी तुम्हाला सांगेल, नॉनव्हेज जर आपण खात असतो तर कुठलंही नॉनव्हेज पचायला दोन दिवस लागत असतात. तर कधीही ही चूक करू नका. पहिल्या दिवशी बरेच लोक बोलतात उद्या एकादशी आहे, आज आपण नॉनव्हेज खाऊन घेऊ आणि मग उद्या उपवास करू. एकादशीचा उपवास हा बघा बरेचसे हरतालिका हा चोवीस तासाचा उपवास असतो. त्यामुळे तुम्हाला सांगेल एकादशी सुद्धा जिथे दशमी समाप्त होते तिथून एकादशी सुरुवात होत असते. ठीक आहे, त्यामुळे तुम्हाला सांगेल पहिल्या दिवशी जर आपण खाल्लं जरी आहे तर आपल्या पोटात असंच्या असं होणार राहणार आहे, ते म्हणजे जिरत नाही किंवा पचनक्रिया जी असते ती होत नाही त्याची. म्हणून ही चूक कधीही करू नका. भलेही तुम्ही एक दिवस नाही खाल्लं तर काही फरक पडत नाही. त्यामुळे तुम्हाला सांगेल एकादशी त्याच्या पहिल्या दिवशी आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी असे तीन दिवस नॉनव्हेज तर खाऊ नका, अशी हात जोडून विनंती करेल तुम्हाला, शेवटी तुमची इच्छा. त्यानंतर दुसरं सांगेल की आपण काळे आणि निळे वस्त्र परिधान करू नका. आपण व्रत वैकल्य करत असतो किंवा आपण पूजापाठ जे काही करतो, छोटं मोठं कुठलंही असू द्या, काळं आणि निळं वस्त्र परिधान करू नका. काळा रंग हा कालभैरवांचा असतो, आपण कालभैरवांची सेवा करतो तेव्हाच आपण परिधान करतो, आणि निळा रंग हा शनिदेवांचा असतो, त्यामुळे हे वस्त्र परिधान करू नका, ही चूक करू नका. पुढचं मी तुम्हाला सांगेल बघा, आपण व्रत वैकल्य करत असताना जेवणामध्ये त्या दिवशी आपला सगळ्यांचा उपवास राहणार आहे, बरोबर. आता उपवास जरी आपला आहे तर आपण जे जेवणाचे पदार्थ असतात ते आपण खात असतो, ठीक आहे, आपण ते जेवण करत असतो, ग्रहण करत असतो. आता ते मी दुसरा व्हिडिओ बनवेल की त्या दिवशी आपण काय खावे, काय म्हणजे उपवासाचे काय पदार्थ खाऊ शकतो, पण आज तुम्हाला सांगेल मात्र जो उपवास करणार नाही अशा लोकांनी आता गोळ्या औषधी असतील, बरेचसे प्रॉब्लेम असतात, तर कोणी उपवास नाही करत तर बघा, तुम्ही सकाळी उपवास केला, संध्याकाळी सोडला तरी चालेल, पण एकादशीचा उपवास हा दोघी वेळा धरला जातो आणि दुसऱ्या दिवशी सोडला जातो, म्हणजे द्वादशीला सोडला जातो. पण जे उपवास करत नाही त्या लोकांनी मात्र कुठलं म्हणजे त्या दिवशी नियम पाळावा. मांसाहार तर कोणी घेणारच नाही एकादशीच्या दिवशी, मग त्यामुळे मांसाहार हा करतच नाही किंवा हा नियम असेल की करू नका. दुसरं म्हणजे बघा, वांगे खाऊ नका, त्यानंतर भात तुम्ही खाऊ नका त्या दिवशी आणि कांदा लसूण खाऊ नका, मसाल्याचे पदार्थ जे असतात ते खायचे नाहीत. म्हणजेच काय तर आपल्याला तामसी वृत्ती जी बनत असते हे जे पदार्थ खाऊन, त्यामुळे ते पदार्थ टाळायचा प्रयत्न आपल्याला करायचा आहे. आणि सात्विक भोजन जे असेल, साधं भाजी चपाती कुठलीही ती तुम्ही जेवण करू शकता. ज्यांचा उपवास नाही त्यांना सांगेल मी, आता उपवास करणारे तर उपवासाचं घेतील, पण जे जेवण करत नाही त्यांना सुद्धा हे सांगेल की हे जेवणामध्ये पदार्थ तुम्ही घेऊ नका. कांदा लसूण शक्य झालं तर कांदा लसूण टाकू नका त्या दिवशी. आणि परत तुम्हाला जसं सांगितलं मी की गरम मसाले, कांदा लसूण, वांगे हे पदार्थ घेऊ नका जेवणामध्ये, भात सुद्धा तुम्ही घेऊ नका त्या दिवशी, हे पदार्थ आपण खायचे नाहीत. तर या पद्धतीने आता पुढचं म्हणजे कसं बघा, आपल्या देवघरामध्ये असो किंवा आपण कुठेही पूजा वगैरे करत असतो, बरोबर, आपण देवघरात पूजा करतो आणि त्या दिवशी आवर्जून आपण तुळशी मातेची पूजा करतो. नैवेद्य असला त्या दिवशी आपल्या नैवेद्यावर तुळशीचं पान राहणारच आहे, कारण भगवान भगवान श्री विष्णूंना आपण नैवेद्य देणार आहे. तुळशी अतिप्रिय आहे, त्यामुळे कोणी कोणी तर तुळशीचे पानं देखील त्यांना चढवणार असतात. एक हजार विष्णू सहस्रनामावली बोलत असतो तेव्हा सुद्धा आपल्याला पानं भगवान विष्णूंना चढवायची आहेत, बरोबर. पण मात्र तुम्हाला सांगेल त्या दिवशी, त्या दिवशीच नाही तर तुम्हाला सांगेल एकादशीच्या दिवशी कधीही माता तुळशी मातेचं रूप हे लक्ष्मी मातेचं रूप असतं, भगवान विष्णूंना अतिप्रिय असतात. लक्ष्मीप्रिय जी आहे ती म्हणून तुळशी ओळखली जाते. म्हणून तुळशीचं पान एक सुद्धा त्या दिवशी आपण कधीही तोडू नका असं सांगेल. हे आवर्जून लक्षात ठेवा. आता बरेच लोक आपण तुळशीचं रोपटं जे असं छोटं ते लावत असतो, बरोबर, अवश्य लावावं. आपण पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, आषाढी एकादशी आली म्हणजे नवीन तुळशीचं रोप आपण लावत असतो. नवीन तुळशीचं त्या दिवशी आपल्या घरात स्थापना करतात कोणी कोणी वृंदावन आणून वगैरे. पण त्या दिवशी तुळशीचं रोप चुकून देखील तुम्ही उपटू नका जमिनीतून. तुम्हाला लावायचं आहे पहिल्या दिवशी तुम्ही उपटून ठेवा, मातीत ठेवा, पाण्यात ठेवा, मग मध्ये घेऊन थोडं थोडं पाणी घ्या बाटलीत किंवा मग मध्ये त्यामध्ये ठेवा तुम्ही, कारण ते मुरझायला नको. पण लावायचं असेल त्या दिवशी लावू शकतात, पण उपटायचं नाही. तुम्ही जर कितीही भले किती सेवा केल्या त्या दिवशी भगवान विष्णूंच्या कुठल्याही सेवा करा, विष्णू सहस्रनाम म्हणा, कुठल्याही म्हणा, काही करा, पण तुम्ही जर ही चूक केली तर तुम्हाला फळ भेटणार नाही. कितीही तुम्ही सेवा करा तरी देखील तुम्हाला माफी मिळणार नाही त्या दिवशी. म्हणून ही चूक तुम्ही करू नका. तुळशी मातेचे पानं त्या दिवशी तोडायचे नाही. आता तुम्हाला अर्जंट आहे, तुळशीचं पानच नाही तर आता काय करू ताई, तर तुम्हाला सोपी एक आयडिया सांगेल मी. तुळशीचं रोप असतं त्याला थोडं हलवा वाटल्यास हलवा तुम्ही, आणि जे पानं कमजोर असतात बघा तुळशी मातेचे, बऱ्याच वेळा एखाद वेळेस बायचान्स आपल्यासोबत घडत असतं तर आपल्याला तुळशीचं पान हवं असतं नैवेद्यासाठी, पण राहत नाही, तर ते हलवलं ना आपण झाड तुळशीचं, तर जे पानं असतात ते खाली पडतात बघा, तर ते पानं तुम्ही घेऊ शकता, पण तोडू नका. ते पानं घ्यावे, आपण धुवून घ्यावे आणि नंतर ते आपण नैवेद्यावर ठेवू शकतो. अशा पद्धतीने करा किंवा ते आपण वाहू शकतो. धुवून घ्यायचे स्वच्छ आणि ते वाहा तरीही चालेल. पण कधीही मी तुम्हाला सांगेल तुळशी मातेचे पानं त्या दिवशी तोडू नका, रोपटं देखील उपटू नका, नवीन रोपटे तुम्ही लावू शकता. ठीक आहे, या पद्धतीने. परत एक सांगेल की तुळशी मातेला त्या दिवशी तुम्ही पाणी अर्पण करू नका. आता त्या दिवशी देवी देवतांपासून सगळ्यांचे उपवास असतात, तर तुळशी मातेचा देखील उपवास राहणार आहे. तर त्या दिवशी तुळशी मातेला हात देखील लावू नका आणि पाणी देखील आपण टाकायचं नाही. लांबूनच हळदी कुंकू व्हायचं आहे, लांबूनच आपल्याला नमस्कार त्या दिवशी तुळशी मातेला करायचा आहे. तसंच तुम्हाला सांगेल तुळशी मातेला त्या दिवशी आपल्याला प्रदक्षिणा करायची आहे. प्रदक्षिणा तुम्हाला भलेही तुमच्या याच्यानुसार तुम्ही करा, एक प्रदक्षिणा करा, पाच करा, सात करा, अकरा करा, एकशे आठ, जास्तीत जास्त एकशे आठ प्रदक्षिणा तुम्ही करू शकता तुळशी मातेला. आता तुमच्या घरात जागा नसेल किंवा काही अडचणींनी तर अर्धी प्रदक्षिणा आपण केली तरीही चालेल, गॅलरीत वगैरे ठेवलेली असतात, तर तुम्ही बघा तुमच्या ऍडजस्टमेंटनुसार किंवा रोप त्या दिवशी तुळशीचं मध्ये आणू शकता, घरामध्ये पूजा करा, फक्त स्पर्श करू नका. वृंदावन आणून तुम्ही पाटावर ठेवा, पूजा वगैरे करत असणार तर तुळशी मातेला आपण प्रदक्षिणा करू शकतो. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जप करत आपल्याला प्रदक्षिणा करायची असतात. ठीक आहे, तर ही आपली तुळशी मातेची पूजा झाली त्या दिवशी, या प्रकारे आपण करू शकतो. आता पुढचं मी तुम्हाला सांगेल, सर्व आपण पूजा पाठ सगळ्या काही गोष्टी करणार आहोत त्या दिवशी, लक्ष्मी प्राप्तीच्या करणार आहोत, पितृदोषांचा करणार आहोत. पण सर्वप्रथम तुम्हाला सांगेल सगळ्यात मोठी जी चूक असते आजकाल जे चाललंय जगामध्ये त्यानुसार सांगेल मी तुम्हाला, आई वडील. पंढरपूरची वारी जी केली जाते, विठू विठुरायांची वारी जी केली जाते, त्यामध्ये आपण म्हातारा म्हातारी बरेच लोक बघत असतो. आम्ही पंढरपूरला गेलो, एवढे म्हातारा म्हातारी होते, खूप वाईट वाटत होतं बघून. अक्षरशः काही म्हातारा म्हातारी तिथे जातात आणि वारीत राहून जातात, घरी येतच नाही. का तर त्यांचे मुलं आणि सुना त्यांना जीव लावत नाही म्हणून. मला खूप वाईट वाटलं होतं आम्हाला. आणि प्रत्येक म्हातारा म्हातारी जो आमच्या जवळ मागायला येत होतं की खायला काय द्या, आम्ही त्यांना प्रत्येकाला खायला घातलं होतं. ते सांगून एक केलेलं. पण एक मी तुम्हाला आज सांगेल की आपल्या घरात जर आई वडील असतील तर त्यांना जीव लावायचं शिका. भलेही हा ठीक आहे, थोडं इकडे तिकडे एक दोन शब्द होत असतं, आपला वादविवाद प्रत्येक घरात असतो, पण त्यांना सोडू नका असं मी तुम्हाला सांगेल. हात जोडून विनंती करेल, सुरुवात जर करायची आहे चांगली तर स्वतःपासून करायला शिका. आपल्या स्वतःपासून करायला शिका, दुसऱ्याला नंतर बोलावं, पण आपण स्वतः करायचं शिकावं. म्हणून आपल्या घरातील आई वडील असतील त्यांना जीव लावायचा, त्यांचा नमस्कार करा. भलेही तुम्ही वारीला जा नका जाऊ, भगवंत तिथे गेल्यानंतर खुश होतात हे नाहीये. घरातले विठू रुक्मिणी जे असतात त्यांना जीव लावायला शिका. आपले सासू सासऱ्यांचा नमस्कार केला तर तो विठू रायांपर्यंत पोहोचत असतो पंढरपुरात. म्हणून ही गोष्ट नक्कीच करा आपल्या घर, कारण ही आपली परंपरा आहे आणि ती परंपरा आपल्याला टिकवायची आहे जी आधीपासून चालत आलेली आहे. आता आम्ही लहान होतो तर आम्ही पूर्ण खटल्यामध्ये पूर्ण काका चुलत जेवढे होते त्यांच्या घरी पाया पडायला जायचो, विठू रुक्मिणीच्या मंदिरात पण जायचो, एवढं म्हणजे राहायचं आधीच्या काळी. आता तर तेवढं नाहीये, पण आपल्या घरातले मोठे लोक जे आहेत त्यांचा तरी नमस्कार आपण करावा, एवढंच सांगेल. भले तुम्ही सेवा नका करू त्या दिवशी, उपवास केला नाही केला काही नाही, पण ही गोष्ट मात्र करा. आता त्यांचं प्रत्येक, आता मी ते एवढं स्पष्टीकरण देऊ शकत नाही किंवा मी एवढी मोठी नाही, पण एवढं जेवढं मला सांगता येईल तेवढं मी तुम्हाला सांगेल. तर ही चूक कधीही करू नका. तुम्ही भले कितीही सेवा करा, कितीही काही करा, पण ही चूक जर तुम्ही करत असणार, तुमच्या आई वडिलांना नाही नाही ते बोलत असणार, तुमच्या आई वडिलांकडे तुम्ही बघत नाही किंवा त्यांना वाईट साईड बोलत आहेत, कोणाचं मन दुखू नका त्या दिवशी, तर तुमची सेवा काही कामाची नाही, ती व्यर्थ आहे. त्यामुळे ही चूक करू नका. परत तुम्हाला सांगेल, आपण उपवास करत असणार आषाढी एकादशीचा, त्या दिवशी बऱ्याचशा सेवा करणार आहोत, तर त्या दिवशी कुणाला वाईट बोलू नका, कोणाशी खोटं बोलू नका, कोणाचं वाईट चिंतू नका, कारण आपण करतो ती सेवा पूर्णत्वाला जाण्यासाठी ह्या चुका कधीही करू नका, अन्यथा तुमची सेवा केलेली सगळी काही व्यर्थ जाणार आहे. म्हणून ह्या गोष्टी करू नका आणि ह्या चुका करू नका. तर ही होती थोडीशी काही जी माहिती मला होती. आषाढी एकादशीच्या दिवशी बरेच लोक सेवा करत असतात, उपवास करत असतात. आषाढी एकादशी दीड महिन्यापासून चालत असतं. आपल्या व्हिडिओमध्ये असू द्या किंवा काही असू द्या, एक महिन्यापासून सुरुवात होत असते. पण या काही गोष्टी ज्या असतात ना, त्या क्वचित लोक सांगत असतात आणि पाळत देखील क्वचित लोक असतात. म्हणून तुम्हाला सांगेल, तर ह्या चुका कधीच महिला असो किंवा दादा असो त्यांनी करू नका असं सांगेल. चला मग, सांगितलेली माहिती नक्कीच तुम्हाला आवडली असेल अशी आशा करते आणि इथेच थांबते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.